नमस्कार शेतकरी मित्रांनो, गेल्या आठवड्यामध्ये पाऊस काळ जास्त झाल्यामुळं तूर या पिकातील मर हे रोग जे आहे ते मोठ्या प्रमाणात दिसत आहे. त्यासाठी जे अळवणी करणार आहे ते आहे हे जे औषध आहे ते Tag Life, JK Tropical कंपनीचं आहे. यामध्ये Trichoderma 1.5 WP फॉर्ममध्ये आहे. हे एक जैविक बुरशीनाशक आहे आणि त्याचबरोबर एक संजीवक, जे की बूस्टर कंपनीचं रायझर 1.5 लिटर 1 एकरसाठी वापरणार आहे. आता याचं जे प्रति 15 लिटर पाण्यासाठी जे प्रमाण आहे ते 1 किलो हे जे औषध आहे ते पावडर फॉर्ममध्ये आहे आणि याचं 10 लिटर पाण्यामध्ये मिश्रण करायचं आहे आणि प्रति 15 लिटरसाठी 1 लिटर हे प्रमाण वापरायचं आहे. तर आणि त्यानंतर ज्या दिवशी आपण आळवणी करतो त्या दिवसापासून 60 दिवसानंतर आपल्याला दुसरी एक आळवणी करायचं आहे, जे की आपल्या उत्पन्नामध्ये आपल्याला भर देऊ शकते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.